औंधच्या जिल्हा परिषद शाळेच्या मदतीसाठी सरसावले माजी विद्यार्थी. जिल्हा परिषद शाळा हा आपला अभिमान आहे, सुभेदार जयसिंगराव घारगे यांचं वक्तव्य. सन 1999-2000 मध्ये जिल्हा परिषद शाळा औंध इथं दहावीचे शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेबद्दलची कृतज्ञता व्यक्त करत शाळेला 31,000 रुपयांचा शैक्षणिक निधी उपलब्ध करून दिला. या निधीतून शाळेला 2 संगणक तसेच शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करण्यासाठी मार्गदर्शक पुस्तकं देण्यात आली. आजच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं, गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना अभ्यासात मदत व्हावी या उद्देशानं हा उपक्रम हाती घेण्यात आला. आम्हाला घडवणाऱ्या शाळेबद्दल ऋण फेडण्याची छोटीशी सुरुवात आहे. शाळेला 31,000 रुपयांचा शैक्षणिक निधी उपलब्ध करून देताना आम्हाला फार आनंद होतोय. गावातील इतर ग्रुप व मंडळांनीही असेच पुढाकार घ्यावेत असे प्रतिनिधी सतीश सुतार यांनी सांगितलं. या हृदयस्पर्शी उपक्रमाच्या वेळी औंध गावचे उपसरपंच माननीय दीपक नलावडे, सैनिक संघटना अध्यक्ष औंध जयसिंग घारगे, शाळा समिती अध्यक्ष प्रवीण इंगळे, सदस्य तानाजी इंगळे, पैलवान कुलदीप इंगळे तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका कल्पना वाडेकर, शिक्षक लीलाधार शिंदे व संग्रामजीत गोसावी आदी मान्यवर उपस्थित होते. जुन्या आठवणींनी भारावलेल्या माजी विद्यार्थ्यांनी आज आम्ही जे काय आहोत ते या शाळेमुळे, म्हणूनच शाळेला काहीतरी देणं ही आमची जबाबदारी आहे अशी भावना व्यक्त केली. शाळेला मिळालेला हा शैक्षणिक निधी, संगणक व पुस्तके गावातील होतकरू विद्यार्थ्यांसाठी नवा आधार ठरत असून सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहेत. khabar_गावाकडची प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध.
असे 2000 बॅचच्या सर्व जे त्या बॅचच्या आधी होते त्या सर्व शिक्षक लोकांनी आपल्याला मराठी शाळा, आपली जिल्हा परिषद शाळा यांना काहीतरी आपण एक त्या शाळेचं ऋण लागतो किंवा आपण काहीतरी देण्यामुळं ह्या मुलांचं काहीतरी भवितव्य चांगलं होण्याचा मार्ग सुकर होईल. त्यात बरेचसे आता बरेच सर्वांनी तेच सांगितलं. आता तो पॉईंट काय मी सारखा रिव्हिजन करत नाही. प्रत्येकाला जसं वाटते की शाळा चांगली, शाळा चांगली म्हणजे काय असं रंगरंगोटी केले, इमारत मोठ्या वाढल्या म्हणजे असं काय नसतं. फक्त कसं आपण गरिबाची मुलं कशासाठी आपण जातो की आपली परिस्थिती नसताना आपण जिल्हा परिषद शाळेत आम्ही जिल्हा परिषदमधूनच गेलो. मी पण आज एक सुभेदार या पदावरून निवृत्त झालो का ते जिल्हा परिषद त्यावेळी काय अशी इंग्लिश मीडियम किंवा असं काही नव्हतं. हे प्रत्येकाच्या मनात जसं आता सर्व सरांनी किंवा सरपंचांनी सांगितलं, सदस्यांनी सांगितलं, तर हे आपण स्वतः त्यात थोडंसं प्रत्येक पालक प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात जरा वेगळं बिंबवलं पाहिजे की बाबा माझी शाळा जिल्हा परिषद ही माझी गावची शाळा. त्या ठिकाणी सर्वांनी प्रत्येक पालकांना म्हणा, प्रत्येक विद्यार्थ्यांना नाही माझा भाऊ आहे, माझी बहीण आहे, त्या शाळेतच प्रवेश घ्यावा ही सर्वांनी आपण जरा प्रत्येक विद्यार्थी म्हणा प्रत्येक विनंती करा. आता शिक्षकांचं काम आहे ते करणार. त्यांनी आता जे मॅडमनी सुद्धा सांगितलं मुख्याध्यापकांनी की ज्या काही तुमच्या सुविधा थोड्या थोड्या वाढल्या तर ऑटोमॅटिक आमचे सुद्धा प्रयत्न राहतील की आम्ही जास्तीत जास्त मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करू.
पण त्यांच्याकडे जर काय एखादी वस्तू, आता जसं सरांनी सांगितलं, आप्पा सांगितलं की कॅम्प्युटरची आपली गरज आहे, तर त्याच्यात आता सरकार काय देईल ते आपण बघता कामा नये. परंतु जे आपली तुम्ही सर्वांनी काय 2000 बॅचच्या जेवढे विद्यार्थी होते त्यांनी थोडी थोडी मदत केली, असं सर्वांनी जर केलं तर जे आपल्याला भौतिक सुविधाची गरज आहे तेवढंच आपण घेऊया आणि थोडं थोडं थेंबे थेंबे तळे साचे अशा प्रकारे सर्व काय होऊ शकते. असं काय काय होत नाही असं काय नाही, पण प्रत्येकाची थोडी इच्छाशक्तीप्रमाणे जर प्रत्येकाने गावात आता जसे आपण ग्रुप काढला, आता सरपंचांनी पण सांगितलं, अध्यक्षांनी सांगितलं, सदस्यांनी पण सांगितलं, त्या पद्धतीने प्रत्येकानं थोडं योगदान दिलं तर असं काय होत नाही असं काय नाही, सर्व काही होण्यासारखं आहे. फक्त इच्छाशक्तीनुसार सर्वांनी आपली थोडी मदत करावी आणि ज्याप्रमाणे आता जो काय असं म्हणजे आपली पटगळती जी आता आपल्या जे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये चाललंय.
संदीप जाधव सर आणि सतीश सुतार, आपण सर्व विद्यार्थी मित्र, ह्या 8-10 दिवसामध्ये खरं तर ह्या उपक्रमाला सुरुवात झाली किंवा एक डोक्यात लोकांच्या एक घातलं गेलं. असे आपले आप्पा इंगळेने एक ग्रुप काढला आणि या ग्रुपच्या माध्यमातून शाळेला कसं मदत करता येईल आणि ती मदत विद्यार्थ्यांना कशी लाभदायक ठरेल असा प्रयत्न केला. प्रथमतः मी आप्पाचं या कामाबद्दल आभार व्यक्त करतो किंवा त्याचं अभिनंदन करतो. आणि आपल्या शाळेचा एक ग्रुप तयार केलेला आहे की माझी शाळा माझा अभिमान, आणि या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये आपल्या गावातील बरेच दाते आपल्या शाळेसाठी मदत देणार आहेत, तर त्या मदतीचा फायदा घेऊन आपली शाळा ही आपली तालुक्यात जिल्ह्यात कशी नावारूपाला येईल याचं काम या शाळेतल्या शिक्षकांनी करायचं आहे. सर्व वस्तू दिल्या जातील, काय कमी पडू दिलं जाणार नाही. आम्ही गेल्या पाठीमागच्या 4-5 वर्षामध्ये आम्ही 5 वर्ष ग्रामपंचायतमध्ये होतो, त्यांनी नुसतं सांगायचं ना आम्ही ते ऐकायचं, असं आम्ही त्यांना ग्रामपंचायती माध्यमातून जेवढी मदत करता येईल तेवढी केली. इथून पुढच्या काळामध्ये गावातील सर्व लोकांनी जर या शाळेला मदत केली तर ही शाळा नावारूपाला यायला वेळ लागणार नाही. डिजिटल युग आहे, या डिजिटल युगामध्ये विद्यार्थ्यांना ते शिक्षण मिळालं पाहिजे. गरिबाच्या विद्यार्थ्यांना ते शिक्षण मिळत नाही किंवा तेवढी आपली शासनाकडून तेवढी शाळेसाठी तेवढं शासन मनाव घेत नाही.
तर आपल्या या अशाच गावाच्या मदतीतून किंवा माजी विद्यार्थ्यांच्या मदतीतून या शाळेला वेगवेगळा उपक्रम हाती घेण्यासाठी आपण सर्वांनी मदत केली पाहिजे आणि ते आपण पुढच्या काळामध्ये करू. आम्ही हे आमच्या पद्धतीनं तुम्हाला काय पाहिजे किंवा काय गरज आहे, काय अडचण आहे ते आम्हाला निसंकोचमध्ये सांगा. आम्ही पदावर असो नसो, आम्ही या शाळेचे विद्यार्थी आहोत, या गावचे नागरिक आहोत. या दृष्टीनं तुम्ही आमच्याकडे कधीही हाक मारली तरी आम्ही तुमच्या हाकेला ओ दिल्याशिवाय राहणार नाही. इथून पुढच्या काळामध्ये आता कोणाकोणाची बदली झालेली आहे, नवीन शिक्षक येतील आणि चर्चा करून शाळेसाठी आपल्याला काय काय करता येईल तर ते आपण सगळं करूया. आपला ते मोठा अजून एक ग्रुप आहे, आपुलकी ग्रुप, त्या आपुलकी ग्रुपमधून पण आपल्याला भरपूर मदत मिळणार आहे. आणि आज डिजिटल युग आहे, डिजिटल युगामध्ये ह्या विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान होणं अपेक्षित आहे. आज खरं तर काय झालंय, खाजगी शाळांचं पेव फुटलंय. खाजगी शाळामध्ये सूट बूट, तिथलं ते वातावरण आणि ते लोकांना असं वाटतं की माझी पोरं त्या शाळेमध्ये असावीत. पण खरं तर त्या शाळेमध्ये शिक्षणाचा दर्जा म्हणलं तर जसा मराठी शाळेमध्ये शिक्षणाचा दर्जा आहे तसा शिक्षणाचा दर्जा नाही. आज मराठी शाळेतल्या शिक्षकांना 1 लाख रुपये सरकार पगार देते, म्हणजे सरकार काही येडं नाही. आज तिथल्या शाळेतल्या शिक्षकांना 15,000 20,000 असा पगार आहे. म्हणजे ते काय क्वालिटीचे शिक्षक आहेत हे लोकांच्या मनामध्ये म्हणजे डोक्यामध्ये येणार. हे फक्त.